हे बघा काय तोरण आहे, पूर्णच्या पूर्ण मंडपाच्या जर बाहेर लावायचं आहे ना तर. दादा हे कसं आहे? हे
साडेसातशे रुपये.
साठ अडीचशे रुपये जोडी.
रुपये जोडी.
ही बघा मित्रांनो, आता एवढे आर्टिफिशियल फुलं आहेत ना, पण तुम्ही ओळखूच शकत नाही आहे की आर्टिफिशियल आहेत की नॅचरल आहेत.
तीनशे रुपये जोडी.
नॅचरलच वाटतात.
तीनशे रुपये जोडी.
हे बघा तीनशे रुपये जोडी,
एक तीनशे रुपये जोडी.
तीनशे रुपये जोडी, दोनशे रुपये जोडी.
जोडी दोनशे रुपये जोडी. अडीचशे रुपये.
गौरी इलेक्ट्रिकलमध्ये क्रॉफर्ड मार्केटला पंधरा रुपयात वडापाव नाही येते, मी लाईट देतो तुम्हाला. हे बघा हे मित्रांनो, शंभर रुपयापासून लाईट्स आहेत, दहा मीटर. एकदम कमीत कमी कोणती लाईट्स असेल? एकदम एकदम स्वस्त स्वस्त पस्तीस रुपयापासून कोणती आहे?
पस्तीस रुपयापासून, पस्तीस रुपयापर्यंत तिथं राईस येते, rice single colour.
Rice, okay. हे बघा मित्रांनो, पस्तीस रुपये, फक्त पस्तीस रुपयापासून लाईट चालू आहे. त्या गल्लीत घुसलोय ना, फक्त लाईट्सच लाईट दिसणार तुम्हाला. हे बघा पूर्णच्या पूर्ण लाईट्सच लाईट्स आहेत. आता जेवढे व्हरायटी आहेत ना, सगळ्याच्या सगळे व्हरायटी. हे बघा, हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गणेशोत्सवाच्या या सिरीजमध्ये आपण गेल्या रविवारी गेलेलो होतो उल्हासनगरला आणि तिकडे आपण सगळे सजावटीचे साहित्य बघितलेले आहे. आज आपण आलेलो आहे सी एस टीला क्रॉफर्ड मार्केटमध्ये. आता मी आहे लोहार चाळीचा जो रस्ता चालू होतो त्या रस्त्यात आहे आणि बघणार आहे आज इकडे गणेशोत्सवासाठी काय काय सामान आपल्याला भेटतंय, काय काय आकर्षक वस्तू इकडे सजावटीसाठी भेटत आहेत, त्या संपूर्ण क्रॉफर्ड मार्केट आपल्याला फिरून दाखवणार आहे आणि आपल्याला हा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूया आज इकडे क्रॉफर्ड मार्केटमध्ये काय काय सजावटीचं साहित्य अवेलेबल आहे. मित्रांनो आता ना मी लोहार चाळीत आतमध्ये आलो आहे आणि इकडे आता तुम्ही बघू शकताय बघा फुलांची कशा प्रकारे तुम्ही सजावट करू शकताय. बघा माळा वगैरे इकडे पूर्ण तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघा कसं तोरण वगैरे. हे बघा दादा, एक रेट सांगू शकता का, कसं आहे?
अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये जोडी. ही बघा मित्रांनो, आता एवढे आर्टिफिशियल फुलं आहेत ना, पण तुम्ही ओळखूच शकत नाही आहे की आर्टिफिशियल आहेत की नॅचरल आहेत.
तीनशे रुपये जोडी.
नॅचरलच वाटतात.
तीनशे रुपये जोडी.
हे बघा तीनशे रुपये जोडी,
एक तीनशे रुपये जोडी.
तीनशे रुपये जोडी, दोनशे रुपये जोडी.
जोडी दोनशे रुपये जोडी. अडीचशे रुपये जोडी.
हे बघा अडीचशे रुपये जोडी. वेगवेगळ्या प्रकारची हे बघा फुलं आहेत.
दोनशे दोनशे वीस रुपये जोडी.
हे हे बघा दोनशे वीस रुपये जोडी,
हे साडेतीनशे रुपये जोडी.
साडेतीनशे रुपये जोडी.
हा साडेतीनशे रुपये जोडी.
हे साडेतीनशे रुपये. हे बघा मित्रांनो,
हे तीनशे साठ.
हे देखो, हे तीनशे साठ.
हे बघा,
हे कसं
इथे चारशे रुपये जोडी.
चारशे रुपये जोडी. कसं असं मार्केट सोमवार ते रविवार पूर्ण दिवस?
पूर्ण सब सब दिन हर दिन बारह महीने चालू.
चाल बरं. आता बघा मित्रांनो, सोमवार ते रविवार गणपती जवळ आलेत तर पूर्ण दिवस मार्केट चालू असतं. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत पूर्ण मार्केट चालू असतं.
अडीचशे रुपये जोडी.
हे बघा
अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये जोडी. काय हाईट असेल ही?
हे पाच फूट आहे.
हे बघा, हे पाच फुटाचं वर तोरण लावू शकता साईडला मंडपाच्या बाजूने. दादांकडे बघाल ना तर पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे. बघा, हे बघा आतमध्ये बघा, खूप छान आणि सुंदर दादांनी इथे लावलंय.
चारशे रुपये जोडी.
हे बघा चारशे रुपये जोडी, तीनशे रुपये जोडी.
तीनशे रुपये जोडी.
खूप सुंदर आहे बघा, दादांनी इकडे रोडला स्टॉल लावलाय. फुलं बघाल ना एवढी मस्त आर्टिफिशियल फुलं पूर्ण ठेवले.
तोरण आहे बघा साडेतीनशे रुपये.
तोरण आहे बघा साडेतीनशे रुपये. हे बघा साडेतीनशे रुपये पूर्ण. घराच्या वर जे लावता ना आपण आर्टिफिशियल, हे परत काढून परत पुढच्या वर्षी पुन्हा पुन्हा वापरू शकतो किंवा प्रत्येक सणाला वापरू शकतो आपण.
हे तीनशे रुपये जोडी.
हे बघा तीनशे रुपये जोडी. हे बघा या बाजूला पण दादाने, हे बघा आतमध्ये जातोय आपण, इकडे पण हे बघा,
हे बघा हे दोनशे,
हे बघा हे दोनशे रुपये, हे साडेचारशे रुपये.
साडेचारशे डझन,
हे बघा डझन साडेचारशे रुपये. हे बघा दोनशे वीस रुपये,
दोनशे वीस, साडेतीनशे, साडेतीनशे,
साडेतीनशे रुपये, साडेतीनशे,
चारशे,
चारशे रुपये, तीनशे रुपये,
तीनशे रुपये. हा चारशे वाले, हा साडेतीनशे जोडी, चारशे रुपये जोडी,
हा चारशे, साडेतीनशे जोडी, चारशे रुपये जोडी,
ह्या चारशे रुपये जोडी,
चारशे रुपये,
हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये, तीनशे रुपये. मित्रांनो बघा, दादांनी दोनशे पासून सुरुवात केलेली, जवळजवळ जसं तुम्ही घ्याल त्याच्यानुसार आहे, चारशे साडेचारशे पर्यंत पण जोडी आहेत. जोडीवर घ्याल जसं माळा तुम्हाला तशा अवेलेबल आहे तिकडे. आणि एवढ्या प्रकारचे हे फुलं अवेलेबल आहेत ना दादांकडे. हे बघा दादा, आपका कॉन्टॅक्ट नंबर
Contact number number number
बोलो.
Eight zero nine double zero four seven nine four three.
हे बघा मित्रांनो, याचा नंबर मी इकडे शेअर करतोय. जर पूर्ण एलेक्सी हाऊस लाईट आहे ना, त्याच्या खालीच हा दादाचा स्टॉल आहे रस्त्यावर.
Galaxy house light के नीचे.
खूपच सुंदर आणि खूप व्हरायटी प्रकारची इकडे फुलं तुम्हाला अवेलेबल आहेत. हे बघा मित्रांनो, रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही बघाल ना तर अशा प्रकारची सजावट आहे. हे बघा इकडे बॅकग्राऊंडला जसं तुम्ही काठीचं हे लावता ना, दादा क्या रेट आहे इसका?
चार सौ रुपया.
हे बघा हे चारशे रुपये. जर एक्सटेंड करा दादा, एक्सटेंड करके दिखाओगे क्या? हे बघा अशा प्रकारे भिंतीची हाईट किती पण असो तुम्ही वरपर्यंत नेऊ शकता किंवा कमी हाईट असेल तर बॅकग्राऊंडला कमी करून पण ठेवू शकता. हे बघा बाकी दादांकडे इकडे हे पण आहे, बॅकग्राऊंडला पूर्ण जर ठेवायचं असेल तर. हे बघा मित्रांनो, शनिवार आहे ना तर खूप जास्त गर्दी आहे, पण रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघाल ना तर पूर्ण सजावटीचं साहित्य तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघा अशा प्रकारे घेऊन पण उभे असतात. हे बघा लटकन आहे, कशा आहे?
सौ का चार.
हे बघा शंभरचे चार. हे बघा इकडे अशा प्रकारची फुलं पण अवेलेबल आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. हे बघा कसं, हे बघा झेंडूची.
हे कैसे आहे दादा, कैसे आहे
सौ रुपये का है.
ये? सौ रुपया जोडी एक. हे बघा, हा एक पीस शंभर रुपये आणि त्याच्यातच व्हरायटी आहेत, कलर आहेत. हे कैसे आहे?
कौन सा? ये भी सौ रुपये का एक पीस आएगा.
हे बघा, शंभर रुपये एक पीस. क्या हाईट आहे ये? पाच फूट रहेगा. हे बघा, हे सहा फीट आहे, शंभर रुपये पीस. और ये?
ये ढाई सौ रुपये डजन आएगा.
हे बघा, अडीचशे रुपयाचे डझन. ये
कौन सा? वो सर शंभर रुपये का आएगा.
शंभर रुपये.
सादा वाला पंपन तीस रुपये में आएगा वो.
अच्छा, हे बघा, असे व्हरायटीज ऑफ इथे लावलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ना रस्त्यावर तुम्हाला लटकन घेऊन पण दिसतील. कैसे आहे?
ये सौ का चार, ये सौ का पाँच.
हे बघा, हे शंभर रुपयाचे चार आणि हे शंभर रुपयाचे पाच. ही हाईट जरा कमी आहे, ही हाईट जरा जास्त आहे. जर डेकोरेशनसाठी करायचं असेल ना तर लावू शकता.
फुलझड़ी भी है सर, सही है.
आणि लडी पण आहेत. हे कैसे आहे?
ये सौ के चार है,
हे सौ का चार.
आपको पाँच लगा देंगे.
अच्छा मित्रांनो, अशा रस्त्यावर ना घेऊन उभे पण असतात, त्यांच्याकडून पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, इकडे पण फुलं लावली आहे. हे बघा, सुंदर दिसते. हे बघा फुलं. हे कैसे आहे? हे बघा, हे अडीचशे रुपये जोडी. हे मस्त वाटलं मला, अट्रॅक्टिव्ह वाटलं. आणि साध्या साध्या झेंडूचं गेलं. हे
दो सौ रुपये जोड़ी.
दोनशे रुपये ढंग से बता भाई, दोनशे रुपये जोडी सांगतोय. मार्केटमध्ये नवीन आलं वाटलं आपण.
डेढ़ सौ लगा देंगे.
<laughs> ठीक आहे, पुढे बघूया. तू बता रहा नहीं है ढंग से भाव, कुछ भी बताएगा तो क्या बनाएगा.
ठीक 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 भाई.
मित्रांनो, नागरिकच्या खाली आहे आणि एक स्टॉल लावलाय, तर बघूया पुन्हा एकदा प्राइस विचारू. कैसे आहे?
मेरे तरफ नहीं दिखाइएगा, ठीक है. डेढ़ सौ लगा देंगे.
हा, हे बघा, दीडशे रुपये जोडी लावून देणार आपल्यासाठी.
ये वाला डेढ़ सौ रुपये जोड़ी लगा देंगे. ये लास्ट दो सौ रुपये जोड़ी लगा देंगे.
ही दोनशे रुपये जोडी. ये
ये भी दो सौ रुपये जोड़ी लगा देंगे.
दो सौ रुपये जोडी,
ये भी दो सौ रुपये जोड़ी लगा देंगे.
दो सौ रुपये जोडी. और ये छोटा झेंडू दीडशे रुपये जोडी.
ये आपको लगता है डेढ़ सौ रुपये जोड़ी लगा देंगे.
ये
ये तीन ये तीन सौ का जोड़ी आता है, अभी दो सौ रुपये जोड़ी अभी के लिए.
हे बघा, ही जी आहे ना तीनशेची जोडी आहे. दादा आपल्यासाठी आहे ना पन्नास पन्नास रुपये कमी करतोय.
ये वाला ये भी तीन सौ का जोड़ी आता है, डेढ़ दो सौ लगा देंगे, दो सौ रुपये जोड़ी.
हा, तीनशे जोडी, दोनशे रुपये जोडी. ये
ये आता है तीन सौ रुपये जोड़ी, ये भी दो सौ रुपये जोड़ी लगा देंगे अभी के लिए,
दोनशे रुपये जोडी. तीनशेची येते, आत्तासाठी आपल्याला दोनशे लावतोय.
अभी के लिए नहीं, एक हफ्ता बाद.
बघा, आता दादाचा जो स्टॉल आहे ना नागरिक लाईट्सच्या खाली लावलेला आहे. नागरिक लाईट्सच्या खाली आणला तर तुम्हाला हे पूर्ण भेटेल. आणि आपलं जर नाव सांगता HB Sunday तर आपल्याला अजून पन्नास रुपये करू कमी करून भेटेल. बहुत बहुत शुक्रिया. हे बघा मित्रांनो, पुढे आले पुढच्या स्टॉलवर. हे एक तोरण दिसले मला. हे बघा काय तोरण आहे, पूर्णच्या पूर्ण मंडपाच्या जर बाहेर लावायचं आहे ना तर. दादा हे कसं आहे? हे
साडेसातशे रुपये.
साडेसातशे. मित्रांनो हे बघा, हे जे तोरण आहे ना किती मी किती आहे? सहा फूट आहे. हे बघा सहा फूट आहे, साडेसातशे रुपये. आणि हे वरचं सेम रेट आहे. हे बघा, हे पण सेम रेट आहे.
मित्रांनो मार्केट एवढं भरलं ना, गर्दी झाली आहे बघा. हे बघा फुलं बघा, पूर्णच्या पूर्ण अशी व्हरायटी. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला ना प्रत्येक ह्याच्याकडे वेगवेगळी व्हरायटी बघायला भेटेल. रेट जर बघाल ना, रेट जर बघाल ना आसपास आहे, पन्नास रुपये वरखाली आहे इकडे. मित्रांनो आता ना लाईटिंगच्या ह्याच्यात शिरलोय मी. फुलांचं ऑलमोस्ट आपण बघितलंय काय काय व्हरायटी आहे आणि काय काय रेट आहे. इकडे थोडं बल्कमध्ये पण फुलं आहेत, इकडे बघूया थांबा. हे बघा बल्कमध्ये फुलं ठेवले,
तुम तो बहुत मजा ले रहे हो.
एक एक इंडिव्हिज्युअल जरी फुलं ठेवायची असेल ना, हे बघा कसं आहे,
डेढ़ सौ रुपया पाकिट आएगा भाई आपको, पचास फूल का पाकिट है, डेढ़ सौ
कितना पीस रहेगा? हे बघा पन्नास फुलांचं पाकिट आहे, दीडशे रुपये. आणि ये गुलाब तीनशे रुपये पाकिट आहे बघा फुलं.
और बाजार में मिल रहा है देखो, ये आएगा तीन सौ रुपया पाकिट पचास फूल का. भाव टू भाव लेके जाओ, लेके जाओ, भाव टू भाव.
और ये
ये ढाई सौ रुपया पाकिट आएगा.
हे बघा हे अडीचशे रुपये पाकिट मित्रांनो. बाकी बघाल तर हे बघा पूर्ण हे लावलेलं आहे. जसं तुम्ही पाकिट घ्याल ना, पन्नास फुलांचं पाकिट आहे, शंभर दीडशे दोनशे जसं काय रेट असेल तसं घेऊ शकता. आता फुलांचं ना आपण सगळं दाखवलेलं आहे. आता ऑलमोस्ट आपण लाईटी बघूया थोड्याफार काय इकडे भेटताय तर. तर फुलांचं मी जेवढं होतं ना ते कव्हर केलेलं आहे. तर लाईट्स बघूया आपण. लाईट्स पण बघायला नाही बघा, व्हरायटी ऑफ लाईट्स तुम्हाला इकडे अवेलेबल आहे. तोरणं वगैरे पूर्ण हे बघा, पूर्णच्या पूर्ण लाईट अवेलेबल.
अरे वो लगा के किधर गया रहते अन्ना देखते है.
हे बघा स्वरा दाखवते मोरया. हे बघा वेगवेगळ्या लाईट्स आहेत. हे बघा समई वगैरे पण ठेवले आहे, ओम पण ठेवले आहे. हे बघा दादांकडून एकदा ना रेट विचारूया. पॉलीकॅप दुकानात आहे मी आता, दादांकडून एकदा रेट विचारूया. दादा सांगाल का थोडं कसं समईपासून सुरुवात करूया?
हा बोला ना.
कशी समई?
हे बघा, ही शंभर रुपयाला आहे,
हे बघा शंभर रुपयापासून सुरुवात आहे समई.
ही दोनशे रुपयाला आहे, ही अडीचशे रुपये,
ही दोनशे रुपये, अडीचशे,
ही तीनशे रुपये.
तीनशे. हे बघा शंभरपासून आपण सुरुवात केलेली मित्रांनो आणि तीनशेपर्यंत मोठी समई जर तुम्हाला हवी असेल.
आणि ही लटकन आहे बघा.
हे बघा लटकन पण अवेलेबल आहे. आता दादांच्या दुकानात बघताय ना, मी ऑलमोस्ट एकदा दुकानात मागून दाखवतोय तुम्हाला. ए पासून झेड पर्यंत लाईटीचं जेवढं सामान हवं असतं ना ते पूर्णच्या पूर्ण इकडे अवेलेबल आहे. तर माझ्या मित्रांनो जर क्रॉफर्डला येत आहे ना तर रेट तुम्हाला रस्त्यावर आणि दुकानात सेम भेटणार आहे, पण दुकानातून घ्या. जर काय उन्नीस वीस झालं तर तुम्ही ॲटलिस्ट दुकानवाल्याला पकडू शकता. हे बघा
बोला.
आता बल्बचं कसं असेल?
ही दा ही आहे पन्नास मीटर, तीनशे रुपये,
ओके, किती बल्ब्स असतील अंदाजे?
तीनशे बल्ब येतात.
तीनशे बल्ब्स असतील.
हो तीनशे बल्ब.
आणि हे
हे दहा मीटर शंभर रुपये, वीस मीटर दोनशे रुपये,
ओके, हे बघा मित्रांनो शंभर रुपयापासून लाईट्स आहेत दहा मीटर.
हम्म.
एकदम कमीत कमी कोणती लाईट्स असेल? एकदम एकदम स्वस्त स्वस्त पस्तीस रुपयापासून कोणती आहे
पस्तीस रुपयापासून, पस्तीस रुपयापर्यंत. ती राईस येते, rice single Colour.
rice? Okay,
ही आहे.
हे बघा मित्रांनो पस्तीस रुपये, फक्त पस्तीस रुपयापासून लाईट चालू आहे. त्याच्या व्यतिरिक्त जसं घ्याल ना क्वालिटी तर पूर्णच्या पूर्ण हे बघा वेगवेगळे प्रकार आले त्याच्यामध्ये. हे बघा फोकस हवे असतील तर फोकस पण अवेलेबल आहे. कसा हा फोकस?
कुठला हा?
हा साडेचारशेला आहे.
हां, साडेचारशे.
हा अं, तीनशे रुपयाला आहे.
हे कसं आहे बॉस?
ओके, अच्छा, Okay.
हा अडीचशे रुपयाला आहे. Single colour, multi colour.
किती आहे त्याच्यात?
मित्रांनो फोकस पण घ्याल ना तर सिंगल कलर, मल्टी कलर जसं तुम्हाला घ्यायचं आहे तसं अवेलेबल आहे. दोनशे अडीचशे पासून सुरुवात आहे. बाकी त्याच्यापेक्षा मला जे आवडलं ना, स्वराने इकडे घेऊन आली, हे बघा ही जी पट्टी आहे ना मोर्याची, दादा ही कशी असेल खाली मोर्या लिहिलं आहे ते?
चाळीस फूट आहे ती मोर्यावाले.
हा हा, हे बघा ही नऊशे रुपये आहे मित्रांनो.
मोर्यावाले नऊशे रुपयाला आहे.
आणि ही पण खाली सेम ह्याची आहे.
एक द्या ना मला.
हे बघा इथे गणपती, हे
गणपती तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. हे पण मित्रांनो त्याच साईजचं आहे. बाकी झुमर वगैरे जे मोर्याचं लिहिलं आहे आपण वेगळं पण काय करून घेऊ शकतो ना, त्याच साईजमध्ये काय वेगळं घेणार की वर्डिंगवर असतं तुमची प्राईस?
हो, करून घेऊ शकता ना. होल्डिंगवर असते, स्क्वेअर फूटवर असते.
वर्डिंगवर असतं. आता आपल्याला फक्त गणपती बाप्पा मोरया लिहून हवं आहे तर
गणपती बाप्पा मोरया तर पंधराशे पर्यंत जाईल.
पंधराशेपर्यंत पूर्ण त्याची साईज आहे.
पूर्ण जाईल साईज.
ओके मित्रांनो, हे जे मी दाखवलं ना ह्याच्या प्रत्येक अक्षरावर आहे, किती अक्षरं तुम्ही ॲड करून घेताय ना त्याच्या लाईटी किती युटिलाइज होते त्याच्यावर त्याची किंमत आहे. बाकी ही जी तोरणं आहे ती दरवाजाची,
दरवाजाचे पट्टा आहे, प- तीस फूट लांब आहे, सातशे रुपये.
हा पट्टा किती असेल? हा बघा, हा तीस फुटाचा आहे दरवाजाचा. मल्टी कलर आहे की सिंगल कलर आहे?
मल्टी कलर पाहिजे मल्टी, सिंगल कलर पाहिजे सिंगल.
ओके, हे बघा इथे मल्टी कलर इथे आहे, तेराशे रुपयापासून स्टार्ट आहेत. बाकी कलश वगैरे पण ठेवले आहेत. हे बघा कलश,
कलश आहे.
डोअरला लावतात ना ती.
कलश कसा?
हा हा साडेआठशे रुपयाला आहे. हा सातशे पन्नास रुपयाला आहे. हा सातशे रुपयाला आहे आणि हा अकराशे रुपयाला आहे.
ओके, हे बघा अकराशे रुपये दीपज्योती प्लस कलश आहे.
ते बटन आहे ना? ओके, हां
खूपच सुंदर दादा.
हे लेझर आहे, लेझरवर
हे बघा लेझर, लेझर मशीन पण दादांकडे आहे.
तेरा, हे चारशे रुपयाला.
हे बघा समोर बघताय ना दादांकडे, हे बघा कसं लेझर, आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या डिझाईन आहेत, जसं तुम्ही ऑपरेट कराल तसं सहा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन.
डिझाईन येतात, सहा डिझाईन येतात, सहा येतात, बारा येतात.
किती म्हणाला त्या मशीनचे?
चारशे रुपये.
चारशे रुपये.
चाळीस रुपये मीटर.
लेझर आहे.
अच्छा,
इकडे बघ.
अरे नाही म्हटलं तर
ते बघा तिकडे समोर बघताय ना मित्रांनो कसं ते चेंज होते ना. तुम्ही जो छोटा डेकोरेशन करताय, जसं आता कोकणात लेझर मोस्टली लावतात, सो लेझर पण अवेलेबल आहे दादांकडे.
हम्म
दादा तुमचं एकदा नाव, नंबर काय असेल दुकानाचं?
ओके, देतो ना.
दादांकडून आपण कार्ड घेतोय आणि नाव, नंबर आणि दुकानाचं हे पण ना मी इकडे तुम्हाला घेतोय. मित्रांनो बघा आता लोकलमध्ये ना भरपूर शॉप्स होते, पण मी तुम्हाला मुद्दामून एकाच शॉप्समध्ये घेऊन आलो लाईटमध्ये, कारण की जिथे तुम्हाला विश्वास असेल ना तिकडूनच लाईट्स वगैरे सामान घ्या. ॲटलिस्ट सेकंड इयर पण तुम्हाला युटिलाइज करता येईल त्या लाईटची. हे बघा श्री इलेक्ट्रिक्समध्ये आहे मी. खूप खूप धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो हे बघा मी दुसऱ्या दुकानात आलो आहे, गौरी इलेक्ट्रिकल म्हणून आहे. ॲक्च्युली मी आलो ना साईन बोर्ड बनवत होते म्हणून मी इथे घेतलं आहे. हे बघा गणपती व्यतिरिक्त ना माझा देवबाप्पा, लाडका देवबाप्पा असे पण साईन बोर्ड होते. दादा इकडे बनवतोय प्रत्यक्ष. हे बघा दादा, ह्याचे कसं असेल हे जे साईन बोर्ड आहेत ते?
ते स्क्वेअर फीट वाईज असतं.
आता हे जे लावलं आहे ना लाडका देव बाप्पा, खूप छान वाटतंय.
हां,
काय साईज असेल आणि किती रुपये असेल?
त्याची साईज असेल दीड बाय दोनमध्ये. त्याचं ते आपल्याला पंधराशे रुपयाला पडेल पडेल.
दीड पंधराशे पर्यंत पडेल. बघितलं हे स्वरा, लाडका देव बाप्पा, आणि वर पण लावलंय. मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ना हे पंधराशे पर्यंत आहे. आता मी जो आहे ना गौरी इलेक्ट्रिकलमध्ये आहे. आता ना तुमचे लाईट जर क्रॉफर्ड मार्केटला घेताय ना तर दुकानातूनच घ्या. मी मुद्दामून हे पुन्हा पुन्हा सांगतोय मित्रांनो. हे बघा, ह्याच्या व्यतिरिक्त पण लाईट्स आहेत इथे.
और बडा बनाओ और बडा.
हे बघा दादा, हे कसे तोरण?
ते तुम्हाला सातशे रुपयाला पडेल.
हे बघा, हे सातशे रुपये मल्टी कलर. ह्याच्यात काय डिझाईन आहे की सिंगल कलर पेटत राहणार?
हे सगळ्या डिझाईन्स आहेत.
अच्छा, हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर आहेत, सातशे रुपयापर्यंत आहे. बाकी दादाकडे अजून बघाल ना तर बाकी पण अजून व्हरायटी आहे. ही जी तोरण आहे, ही लाईट कशी मीटर असेल?
ही चाळीस रुपये मीटर पडेल.
हे बघा, हे चाळीस रुपये मीटर आहे. याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहे, blue, pink, green, orange, dark blue आणि आपला येल्लो. बाकी तोरणं वगैरे पण आहे, हे बघा. आणि झुमर म्हणाल तर झुमर पण आहे. झुमर कसं आहे?
शंभर आपल्याला तो साडेसहाशे रुपये.
हा बघा, झुमर साडेसहाशे रुपये. बाकी अजून पण लाईट्स आहे. दादा, आपल्याकडे कमीत कमी आहे, एकदम स्वस्तात स्वस्त किती रुपयापर्यंत आहे? एकदम स्वस्तात स्वस्त, एकदम हां पंधरा रुपयाची लाईट दाखवा मित्रांनो. हे बघा, एकदम स्वस्तात स्वस्त पंधरा रुपये, वडापाव पण नाही भेटत. लाईट दाखवतो. हे बघा, पंधरा रुपये मित्रांनो, पंधरा रुपयात वडापाव नाही येते मुंबईत. गौरी गौरी इलेक्ट्रिकलमध्ये क्रॉफर्ड मार्केटला पंधरा रुपयात वडापाव नाही येते. मी लाईट देतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, सुंदर दिसतंय. चार पाच घ्याल ना आणि पुढे जर बाप्पाच्या अशी समोर ठेवताय तर खूपच सुंदर वाटेल.
ये ले, ये दस हजार.
हे बघा, हे कसं ओपन होणार का?
हा, ओपन होणार दोन मीटर, दोन मीटर.
अजून मोठं होणार ना, दोन मीटर. मित्रांनो, हे दोन मीटरपर्यंत आहे, अशी ओपन होणार. आणि बाकी पण लाईट्स आहेत, बाकी पण तोरण आहे. फोकस कसे असतील दादा? फोकसची किंमत काय असेल?
कोणती?
या
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयापासून चालू आहे आणि त्याच्यात पण मल्टी कलर आहे. दादा, तुमचं नाव, नंबर किंवा कार्ड असेल तर द्या ना.
कार्ड किती रखा?
हे बघा, गौरी इलेक्ट्रिकल, नाव, नंबर आणि कार्ड. हे नाव, नंबर आणि कार्ड मी तुम्हाला स्क्रीनवर पण देईन. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय मी, जर लाईट्स वगैरे घेताय तर दुकानातूनच घ्या, रस्त्यावरनं घेऊ नका. मित्रांनो, हे बघा, आता मी ज्या गल्लीत घुसलोय ना फक्त लाईट्सच लाईट दिसणार तुम्हाला. हे बघा, पूर्णच्या पूर्ण लाईट्सच लाईट्स आहेत. आता जेवढे व्हरायटी आहेत ना सगळ्याच्या सगळे व्हरायटी. हे बघा, हे बघा,
वो फाइव हंड्रेड का है इधर,
हे बघा, काय काय आयटम आहेत ना, एक एक
सिक्स हंड्रेड का है, फोर हंड्रेड का है, टू हंड्रेड का है इधर आई.
गजब गजब आयटम आहेत, गजब. हे बघा,
ये फोर हंड्रेड का है.
हे बघा,
सोलह मीटर है, सोलह बल्ब आएंगे
असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम आहेत ना. हे बघा,
उसमें। ये सिक्स हंड्रेड का है, मल्टी कलर मस्त आएगा और मस्त आएगा।
हे बघा दादा सांगतोय तो मल्टिपल कलर जो दिसतोय ना फुलांचा सहाशे रुपये.
हाँ हाँ, फोर हंड्रेड का है, टू हंड्रेड का है।
हे बघा चारशे दोनशे जसं घ्याल तसं.
हम्म देखिए ऊपर में ऊपर में लगाया हुआ है सर।
हे बघा वर बघा, घरात जर ह्याच्या व्यतिरिक्त काय शकत तीन हजार पासून
हाँ, तीन हजार से स्टार्ट है, साढ़े पाँच हजार फाइनल,
तीन हजार से लेके साडेपाच हजार तक, तीन हजार पासून स्टार्ट आहे, साडेपाच हजार पर्यंत इथे लाईट्स आहेत.
साढ़े पाँच हजार तक।
आणि लाईट्स बघाल ना, हे बघा हा आयटम बघा काय आहे.
और जबरदस्त आइटम निकल के आया है।
अरे बा,
हाँ, तोरण बना सकते हैं, झूमर बना सकते हैं, बीस फीट लंबा आएगा वो।
हा आहे ना फक्त सणासाठी नाही, तो तीनशे पासष्ट दिवस घरात तुम्ही वापरू शकता.
हाँ
जबरदस्त जबरदस्त.
बोलो दादा। ये अच्छा
हे बघा काय लाईट्स आहेत. हे बघा स्टार लाईट. हे बघा हे झिरमीर आहे फक्त, झिरमीर. <laughs> त्याच्यावर लाईट मारली की ते चमकतं. चल स्वरा, हे हे विचार आहे. ये ये कैसे है ये झिरमीर?
ये फोर फिफ्टी आएगा दादा।
Four fifty. अच्छा उसमें लाईट्स है क्या? हे बघा मित्रांनो याच्यात लाईट्स आहे. चारशे चारशे पन्नास रुपये. कितना मीटर आहे हे?
ये दहा बाय चार तीन आएगा।
दस बाय तीन म्हणजे असं तोरण टाईप आहे का?
हाँ, तोरण कटन
अच्छा हा चमकतं. मी म्हटलं की यांची लाईट याच्यावर पडते आणि चमकते ते.
सब सब फुला बराबर
हे बघा हे पण लावलेलं आहे बॅकग्राऊंडला जर तुम्हाला ठेवायचं आहे ना गणेशोत्सवाच्या गणपतीच्या. हे कैसे आहे? स्वस्तिक फोर फिफ्टी.
फोर फिफ्टी फोर फिफ्टी
हे बघा हे चारशे पन्नास रुपये. और ये बल्ब फुलवाला हे बघा हे साडेतीनशे रुपये.
फूल वाला साढ़े तीन सौ रुपये।
अंदाजे किती फुलं असणार त्याच्यात?
इसमें कुछ सोलह फूल आएगा, सोलह
हे बघा ह्याच्यात सोळा फुलं येणार. और कितना मीटर रहेगा हो?
पाँच मीटर।
पाच मीटर असणार मित्रांनो ते. याच्या व्यतिरिक्त पण बाकी लाईट्स आहेत. हे बघा लाईट्स में एकदम स्टार्टिंग तोरण कितने का रहेगा? एकदम स्टार्टिंग
स्टार्टिंग हम शंभर रुपये,
शंभर रुपयापासून असं. किती मीटर असेल ते?
दहा मीटर।
दहा मीटर शंभर रुपये मित्रांनो. बाकी हे बघा इकडे समई वगैरे पण ठेवले आहे. समईवर गणपती आहे, छान दिसते. हा गणपतीवाला समई कसा आहे?
हाँ, ये वन फिफ्टी का आएगा।
हे बघा हे one fifty rupees Ganpati.
Hello,
खूप छान खूप छान.
हाँ हाँ चालू है।
मित्रांनो दुनिया गोल आहे, दुनिया गोल आहे. सारंग भेटला आपल्याला. सारंग आहे, सारंग आहे ना रोज रोज मला पिडत राहतो, उद्या कुठे उद्या कुठे. आणि दुनिया एवढी गोल आहे ना काय सांगू मित्रांनो. सारंग स्वतः भेटला आपल्याला क्रॉफर्डला.
काय म्हणतो आज मित्रांनो, मार्केटमधून ना आता बाहेर पडलो आहे. शनिवार होता म्हणून खूप खूप जास्त गर्दी आहे. आता इकडे आहे ना तुम्हाला चॉईस खूप अवेलेबल आहे, त्यामुळे तुमची बार्गेनिंग स्किल आहे ना ती एकदम स्ट्रॉंग ठेवा. एकतर पहिलं तर तुम्ही पूर्ण मार्केट फिरा, त्याच्यानंतर तुम्हाला जी आवडेल ती वस्तू चार पाच वेळेला विचारा, प्रत्येकाकडे ती व्हरायटी अवेलेबल आहे, त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, इकडे जर जवळचं जे स्टेशन आहे सेंट्रलमध्ये तुम्हाला सी एस टी किंवा मस्जिद बंदर, आणि वेस्टर्नमधून जर येत आहे तर मरीन लाईन्स वगैरे चर्चगेटला उतरून पण तुम्ही येऊ शकता. त्याच्यानंतर इकडे पर्सनल व्हेकल आणू नका. पर्सनल व्हेकल आणल्याने इथे पार्किंगची सुविधा अवेलेबल नाही आहे, तर तुम्हाला गाडीजवळ एका माणसाला तुम्हाला उभं ठेवावं लागेल. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे क्रॉफर्ड मार्केटचा आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.